उन्हाळा चालू झाला की आपल्याला वेध लागतं ते थंडगार आणि पाचक खाण्याचं खाण्याचं. तर उन्हाळा लागला ना की सगळ्यात पहिलं आपल्या जेवणामध्ये किंवा आपल्या आहारामध्ये बदल होतो आणि तो बदल कोशिंबीरपासून, ताकापासून केला जातो, म्हणजे थंड पदार्थांपासून केला जातो, ज्यामुळे शरीराला ते पोषक पण असेल, पाचक पण असेल आणि त्याने आपल्या शरीराला थंडावासुद्धा मिळेल असे पदार्थ आपण आजपासनं सुरुवात करणार आहे. तर आज आपण सगळ्यात पहिलं कोशिंबीरनी सुरुवात करतोय. ताटाची लज्जत वाढवण्यासाठी आणि आपल्या शरीराला पोषक असं घटक, त्यापासून थंडावा मिळणारा कोशिंबीर हा आपल्या जेवणात, आहारामध्ये सगळ्यात पहिला आपण समाविष्ट करत असतो. उन्हाळा चालू झाला का एक काकडी, एक टोमॅटो, एक कांदा, एक गाजर मी इथे बारीक चिरून घेतलेले आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. हे सगळं पदार्थ किंवा ह्या सगळ्या फळभाज्या एकत्र करायच्या, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा साखर घालायची. आता तुम्हाला साखर नसन घालायची तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. आणि हे सगळं एकत्र पहिलं मिक्स करून घ्यायचं. एक पळीभर आपल्याला तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायचं. जिरी मोहरी तडतडली, गॅस बंद केलेला आहे, त्यामध्ये हिंग आणि कढीपत्ता घालायचा. आता जर तुम्हाला मिरच्या इथे तडक्यामध्ये परतून घालायच्या असेल तर तुम्ही इथे परतून पण घालू शकता, पण कच्चीच घातलेली हिरवी मिरची छान लागते. तडका घालायचा आणि तडका व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता मी दही घातलेलं नाही आहे, सगळ्यात पहिला तडका घातलेला आहे. जर तुम्ही दही घालून तडका यामध्ये घातला ना तर दही लगेच फुटतं, त्याला पाणी सुटतं, म्हणून सगळ्यात पहिला तडका घालायचा. तडका व्यवस्थित मिक्स करायचा कोशिंबीरमध्ये आणि मग आपल्याला दही घालून घ्यायचं. आता दही कोणतं घालायचं आहे, म्हशीच्या दुधाचं घट्टसर असं दही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे दही किती घालायचे ते सुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ठरवू शकता, पण कोशिंबीरपेक्षा दहीचं प्रमाण जे ते जास्त घालायचं. दह्यामुळं आपल्या पोटाला, शरीराला थंडावा मिळतो, एनर्जी भेटते आणि पचनशक्ती दह्यामध्ये खूप असते, म्हणून दही घालायचं. आता जर तुम्हाला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा असेल तर तुम्ही यामध्ये कूट घालू शकता. मी घातलेला नाही आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच यामध्ये घालायचा आणि हे थोडंसं थंड करायला ठेवायचं. बघू शकता छान असे आपल्या जेवणामध्ये, आहारामध्ये पोषक असे आपण इथे दही कोशिंबीर इथे बनवून घेतलेली. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही जमेल आणि पटकनी होणारी आहे. अगदी तुम्ही आज बनवून ठेवली तर उद्या पण तुम्ही ती खाऊ शकता. फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं. एक दीड दिवसापेक्षा जास्त कोशिंबीर जास्त वेळ ठेवू नका. त्यामधलं जीवनसत्व जे असतं, दह्यातलं बॅक्टेरियाचं जे प्रमाण असतं ते सगळं इथे उडून जातं. तर तुम्हाला रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.